शरद पवार साहेबांनी अशा पद्धतीची मुभा जर दिलेली असेल तर त्याचा गांभीर्यपूर्वक विचार आम्ही देखील करू. स्वतःचा नेता 95 वेळा ज्यावेळी पराभूत होतो तेव्हा डिप्रेशनमध्ये असे तसे वक्तव्य करावी लागतात की वोट चोरी, वोट चोरी हा जो काय फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न राहुलजी गांधी आणि त्यांच्या टीमने केला होता तो सपशेल फेल ठरलेला आहे. शरद पवार साहेबांनी अशा पद्धतीची मुभा जर दिलेली असेल तर त्याचा गांभीर्यपूर्वक विचार आम्ही देखील करू. महायुतीकडनं आज पहिल्या टप्प्याचे 15 उमेदवारी अर्ज भरलेले आहेत आणि 15च्या 15 उमेदवार आमचे पहिल्या टप्प्याचे निवडून येतील या मला खात्री आहे. दुसरा टप्पा 16 तारखेला किंवा 17 तारखेला आम्ही उमेदवारी अर्ज भरू. 17 तारखेला 11 वाजता नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे त्याचा आम्ही अर्ज भरू आणि खात्रीलायक सांगतो की 15,000च्या फरकानं महायुतीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा रत्नागिरी नगरपालिकेवर जिंकून विराजमान होईल.
खेडमध्ये नाराजी आहे का?
अजिबात नाही. बिहारचे कालचे निकाल आपण बघितल्यानंतर एक लक्षात आलं असेल की वोट चोरी, वोट चोरी हा जो काय फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न राहुलजी गांधी आणि त्यांच्या टीमने केला होता तो सपशेल फेल ठरलेला आहे. कारण 65 लाख दुबार मतदार काढून टाकल्यानंतर देखील 2/3 मेजॉरिटीनं बिहारमध्ये NDAचं सरकार आलेलं आहे. त्याच्यामुळं नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद दिले पाहिजेत, नितीश कुमार साहेबांना धन्यवाद दिले पाहिजेत. बिहारचं राजकारण आजपर्यंत जातीपातीचं झालं, यावेळी देखील थोडंफार झालं असेल, पण बिहारच्या जनतेनं नरेंद्र मोदी साहेबांना विकासाला समर्थन करतो, त्यांना आम्ही मतदान करतो हे दाखवून दिलं आहे. त्याच्यामुळं हे श्रेय नरेंद्र मोदी साहेबांचा आणि नितीश कुमारांचा आहे आणि NDAमधल्या प्रत्येक घटक पक्षाचा आहे.
साहेब, चेन्नी काँग्रेसचे अध्यक्ष चेन्नीथला साहेब असं म्हणतात की भाजपने त्यांच्या कार्यालयात आता पुढच्या पासून वोटिंग घ्यावं म्हणून.
स्वतःचा नेता 95 वेळा ज्यावेळी पराभूत होतो तेव्हा डिप्रेशनमध्ये असे तसे वक्तव्य करावी लागतात.
साहेब, त्यांनी असं पण म्हटलं की मुंबईमध्ये काँग्रेस हे स्वबळावर लढणार आहे आणि तिथला मेयर सुद्धा म्हणजे महापौर सुद्धा हा काँग्रेसच असणार आहे.
त्यांच्या या अतिमहत्वाकांक्षी स्वप्नाला माझ्या शुभेच्छा आहेत. BMCवर, मुंबई महानगरपालिकेवर महायुतीचाच महापौर बसणार आहे. इथं देखील महायुती होणार आहे, आम्ही महायुतीनं लढणार आहोत. पण काँग्रेसच्या महत्त्वाकांक्षेला मी खरोखरच दाद देतो. 95 ठिकाणी नेत्याच्या नेतृत्वाखाली पराभव स्वीकारल्यानंतर देखील मुंबईसारख्या महानगरपालिकेमध्ये जिथं शिवसेना भाजप या दोन पक्षाची ताकद आहे, म्हणजे धनुष्याची आणि कमळाची ताकद आहे, तिथं देखील केवढा मोठा ओव्हर कॉन्फिडन्स काँग्रेसला असू शकतो हे त्यांच्या या वक्तव्यावरनं दिसण्यात आलं. आणि हाच ओव्हर कॉन्फिडन्स देशामधल्या 95 निवडणुका हरण्यासाठी त्यांना कारणीभूत ठरलेला आहे.
सर, खेडमध्ये काय नाराजी आहे का?
साहेब, ज्या पद्धतीनं लाडकी बहीण योजनामध्ये जशी योजना राबवली तशीच योजना बिहार सरकारने सुद्धा राबवलेली होती आणि त्या अनुषंगाने शरद पवारांनी असं वक्तव्य केलं की असे पैसे वाटणं म्हणजे निवडणुकीसाठी घातक आहे म्हणून.
हे सपशेल चुकीचं आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही वेगळा पॅटर्न आहे आणि 10,000 रुपये, 20,000 रुपये, 30,000 रुपये महिला भगिनींना देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उद्योगधंद्यासाठी उभं करणं ही संकल्पना बिहारची वेगळी आहे. त्याच्यामुळं बिहारच्या जनतेनं केलेलं मतदान हे नरेंद्र मोदी साहेबांच्या विकासाला आणि NDAवर विश्वास ठेवून केलेलं मतदान आहे.
साहेब, इंटरेस्टिंग गोष्ट आहे एक अशी, म्हणजे शरद पवारांचा निर्णय आहे, म्हणजे मागच्या काही दिवसांमध्ये टर्न अँड ट्विस्ट राज्याच्या राजकारणात दिसले, तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील दिसते आणि वेगळी दिशा असू.